नमस्कार मित्रमंडळींनो, तर आज आपण बनवणार आहोत पापलेट फिश फ्राय. त्यासाठी लागणारे साहित्य लसूण, आलं, लिंबू, लाल तिखट पावडर, हळद. त्यानंतर इथं मी मसाल्याच्या पुड्या दोन घेतलेल्या आहेत, जो फिश फ्राय करण्यासाठी बाहेर मिळतो त्या दोन पुड्या घेतलेल्या आहेत. रवा, त्यानंतर तांदळाचं पीठ, आपलं जे तिखट असतं मिरचीचं ते, आणि त्यानंतर चवीनुसार मीठ आणि जे लसूण आलं आहे ते आपण सगळं बारीक करून घेऊयात आणि हे त्याच्यामध्ये कोथिंबीर ॲड करून बारीक करून मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. तर हे बघा, मी इथं कट करत आहे आलं आपलं. कट करून झाल्यानंतर हे मिश्रण आपण वाटण करून घ्यायचं आहे. त्याच्या आधी आपण काय करूया, हे आलं चिरून झाल्यानंतर आपलं जे फिश आहे त्याच्यावरती आपण लिंबू पिळून घेऊ. तर हे थोडं मिश्रण करण्याच्या आधी करून ठेवलं तर आपल्याला ते फायदेशीर होतं, कारण फिश आपला कडक होण्यास मदत होते. आता हे वाटण करून झालेलं आहे बघा, हे साईडला ठेवते आणि पहिल्यांदा आपण याच्यावरती लिंबू पिळून घेऊयात आणि तो व्यवस्थित असा हलवून घ्यायचा आहे, जेणेकरून सगळीकडे लिंबू लागला जाईल. तर हे मी काढून घेत आहे आणि तुम्हाला याच्यामध्ये जे मी फिश बनवत आहे त्याच्यामध्ये तोंड हा भाग दिसणार नाही, आम्हाला आवडत नाही मुलाला, त्यामुळे मी ते काढून ठेवलेलं आहे साईडला, ज्याची आमटी करणार आहे. तर हे फ्राय करण्यासाठी आपण जेव्हा घेतो ना त्याच्या आधी अर्धा तास हे आपण असं लिंबू पिळून ठेवायचं आहे. त्याच्यामध्ये मिश्रण ॲड करून जे वाटण करून घेतलेलं आहे ते मिक्स करायचं आणि चांगलं हलवून अर्ध्या तासासाठी ठेवून द्यायचं. खूप चांगले कडक असे फिश आपले तयार होतात. तर तुम्ही पाहू शकता आता इथं मी हे आपण वाटण केलेलं आहे ते याच्यामध्ये ॲड करूया. सगळं काढून घ्यायचं आहे आणि सगळीकडं लावून घ्यायचं आहे. तुम्ही म्हणाल अगदी बारीकच, असं काही नाही, मी मोठं मोठं घेतलेलं आहे जेणेकरून त्याची टेस्ट त्याच्यामध्ये उतरावी. तर आता हे सगळं व्यवस्थित वाटण काढून घेतल्यानंतर हलवून घेऊयात व्यवस्थित. हे बघा, आता मी दोन्ही हाताने ट्राय करते, सगळ्याला लावून घ्यायचं आहे व्यवस्थित. असं लावल्यामुळे याची टेस्ट खरंच खूप छान लागते. तुम्ही पण असं करून बघा म्हणजे तुम्हाला समजेल. तर हे लावून झाल्यानंतर आपण हे अर्ध्या तासासाठी ठेवून द्यायचं आहे साईडला.
हे साईडला ठेवून दिल्यानंतर आपण इथं मिश्रणासाठी आता हे साईडला ठेवूया आणि मिश्रण करायला घेऊयात. तर एक प्लेट घेतली आहे, त्याच्यामध्ये मी ज्या फ्राय फिश फ्रायवाल्या ज्या पुड्या आणल्या होत्या त्या आपण याच्यामध्ये दोन्ही ॲड केलेल्या आहेत, तुम्ही पाहू शकता. तर आता याच्यामध्ये रवा घालायचा आहे, तिखट जी पावडर आहे मिरचीची, फक्त ही मिरचीची पावडर आहे फक्त, हळद अजून एक एक चमचा टाकूयात आपण. तर म्हणजे दोन दोन चमचे आपले झालेले आहेत. मिरची पावडर दोन चमचे आणि हळद दोन चमचे. आणि याच्यामध्ये आपण रवा ॲड करू, चवीनुसार मीठ ॲड करूयात, तांदळाचं पीठ ॲड करूयात. तर हे सगळं दोन दोन चमचे घेतलेलं आहे. आपली ही तिखट आहे नेहमीचं जे आपण नेहमी कालवणामध्ये आमटीमध्ये वापरतो ते ते घेतलेलं आहे. रवा घेऊया पु आणि तांदळाचं पीठ, रवा दोन चमचे घेतलेला आहे. तुम्ही पहा व्यवस्थित पूर्ण व्हिडिओ, तुम्हाला जे दिसत आहे तेच मी इथे सांगत आहे. तर इथं तुम्ही पाहू शकता फक्त एक चमचा आपण इथे नाही घेत, तर दोन चम्मच आपल्याला तांदळाचं पीठसुद्धा घ्यायचं आहे. रवा दोन चमचे आणि तांदळाचं पीठसुद्धा दोन चमचे घ्यायचं आहे. हे व्यवस्थित आधी चमच्याने मी हलवून घेत आहे. त्यानंतर हाताने व्यवस्थित होतं, म्हणजे तिखट पावडर जे असते त्याच्यामध्ये किमान लहान लहान तरी हे असतातच गुठळ्या, त्यामुळे ते हाताने व्यवस्थित केल्या जातात. तर मी इथं व्यवस्थित मिश्रण मिक्स करून घेतलेलं आहे. आणि याच्यानंतर आपण जे फिश आहे आपण बाजूला अर्ध्या तासासाठी ठेवून दिलेले आहे काप, ते व्यवस्थित त्याच्यामध्ये डीप करायचे आहेत. व्यवस्थित त्याला चा चारी बाजूनी लावून घ्यायचं आहे मिश्रण आणि हे फ्राय करण्यासाठी रेडी आहे. तर तुम्ही पण अशा पद्धतीने फिश फ्राय करून बघा, तुम्हालाही नक्कीच आवडेल. तर माझी ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा आणि शेवटपर्यंत व्हिडिओ पाहायला विसरू नका. व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला फिश कशी झाली आहे हे पाहायला मिळेल. Thanks for my watching videos. आणि गॅस स्लो फ्लेम ठेवायचं फ्लेमवर ठेवायचा आहे आणि व्यवस्थित हे बराच वेळ जातो याच्यामध्ये, अर्धा तास तरी निघून जातो. एकदम स्लो ठेवल्यामुळं व्यवस्थित आपली फिश ही अगदी कडक होते.
जर तुम्ही फास्ट केला तर तुमचं जळून जाईल, त्यामुळं अगदी स्लो सुरुवातीपासूनच ठेवायचं आहे. त्यामुळं अगदी फिश ही कडकपणा त्याचा व्यवस्थित येतो. तुम्ही पाहू शकता मी फास्ट गॅस केलेला नाही, स्लो फ्लेमवरती ठेवलेला आहे. तुम्ही पण अशाच पद्धतीने फिश फ्राय करू शकता. तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी बघायला मिळेल फिश आपली व्यवस्थित झालेली आहे, अगदी ड्राय आणि व्यवस्थित, जास्त तेलाचा उपयोग नाही. जास्त न मसाला वापरता अगदी घरच्या घरी मस्त अशी फिश फ्राय होते. मला या पद्धतीने आवडते, जास्त मसाला यूज करून आवडत नाही. तर तुम्हाला कशा पद्धतीने आवडते कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. तर आपण सर्व फिश अशा चारी बाजूने त्याला लावून घ्यायचा आहे मसाला आणि आपण हा फ्राय करून घेणार आहोत. तर असाच सर्व आपले फिश कट केलेले आहेत ते सर्व व्यवस्थित काय करून घेणार आहोत, फ्राय करून घेणार आहोत. तर आपल्याला इथे जास्त तेल न यूज करता मी इथं तुम्हाला दाखवलेलं आहे की कशा पद्धतीने आपण फिश फ्राय करू शकतो. त्यामुळे आपला जो मसाला आहे तो व्यवस्थित त्याला नॅचरल कडकपणा देतो. इतर वेळी जर डीप फ्राय केलं तर तुम्ही पाहू शकता बऱ्याच वेळा डीप फ्राय केल्यानंतर काय होतं तर त्याचा मसाला निघून जातो. तर इथे आपल्या प्रत्येक फिशचा हा मसाला त्याला चिकटून व्यवस्थित राहतोय आणि त्यामुळे त्याचा कडकपणा हा निघून जात नाही. सुरुवातीला आपण एक दोन तीन वेळा त्याला पलटवून घेतो, कारण सर सर सगळीकडून त्याला असं तेल थोडंसं जे आहे नॉर्मल टाकलेलं आपण ते सगळीकडून लागलं पाहिजे, तेव्हा ती व्यवस्थित भाजली जाईल. कारण एकदमच पूर्ण कोरडं कोरडं ठेवलं तर ती आपल्याला अशी खाताना रु म्हणजे असं रवाळ रवाळ टाईप लागेल. म्हणून थोडंसं मी सुरुवातीला तुम्हाला दिसेल व्हिडिओमध्ये की मी सुरुवातीला पलटत आहे सारखं. नंतर तुम्ही लास्ट जेव्हा होत आलेली असते तेव्हा पाहू शकता मी अगदी पंधरा मिनिटांनी दहा मिनिटांनी एकदम ग्लास स्लो फ्लेमवर ठे ठेवलेला आहे. तर त्यामुळं अगदी वेळावेळाने दहा दहा मिनिटांनी मी त्याला पलटवत आहे. त्यामुळं तुम्ही म्हणाल की सुरुवातीला खूपच वेळा पलटलेलं आहे त्याला, तर ते याच्यासाठी पलटलेले आहे की हे जे आपलं लावलेलं मिश्रण आहे हे त्याला व्हाईट व्हाईट तसंच राहू नये आणि व्यवस्थित आपली दोन्ही बाजूनी किंवा चारी बाजूनी व्यवस्थित भाजली जावी म्हणून मी ते केलेलं आहे. तर तुम्हाला आपला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की मला कमेंट करून सांगा अजून याच्यामध्ये काय मी करू शकते वेगळं ॲड, तर मी तेही करून तुम्हाला दाखवेन. Thanks for पुन्हा एकदा thanks for my watching videos. Like and subscribe, share. Thank you so much. Bye bye.